आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापुरात चुरशीने मतदान सुरू. कडाक्याच्या उन्हात मतदारांची नाराजी. लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर लोकसभेमध्ये चुरशीने मतदान सुरू झाले. सकाळपासूनच बूथवर मतदारांच्या रांगा, तर उन्हाच्या कडाक्याने मतदार नागरिकांच्यात नाराजीचा सूर उमटत होता. सत्तेचाळीस कोल्हापूर लोकसभा निवडणुकीसाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदारांनी मतदान बूथवर गर्दी करायला सुरुवात केली. उन्हापासून संरक्षण व्हावं म्हणून मतदारांनी सकाळी मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. त्यामुळे बूथवर बऱ्यापैकी मतदारांची गर्दी दिसून येत होती. अनेक मतदार यादीमध्ये नावेच नसल्यामुळे नागरिक व बूथ कार्यकर्त्यांची तारांबळ उडाल्याचं चित्र दिसून येत होतं. मात्र अकरा नंतर वाढलेल्या उन्हाने मतदारांमध्ये नाराजीचा सूर उमटत होता. शाहूपुरी दुसरी गल्ली येथील तात्यासाहेब मोहिते विद्यालय या मतदान केंद्रामधील मशीन बंद पडलं होतं. त्यामुळे अर्धा तास मतदानाची प्रक्रिया थांबली आणि त्या ठिकाणी नवीन मशीन बसवण्यात आल्यानंतर सुरुवात झाली. केंद्राच्या खोलीमध्ये एकच मशीन, त्यामुळे संथ गतीनं मतदान होत असल्याने मतदानाची ना मतदारांची नाराजी निवडणुकीत दिसून येत होती. गा मतदानावेळी कोणतंही गालबोट लागू नये म्हणून निवडणूक विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून कॅमेरामॅन शकील शेखसह बरकतबाई पन्हाळकर.
वॉर्ड इथं मतदान केंद्र जे आहे तिथं एकच मशीन ठेवलेलं आहे आणि सकाळी मतदान ज्यावेळेला वोटिंग मशीन बंद पडलं, वीस मिनटं मशीन बंद होतं. वयस्कर माणसं, लेडीज या सकाळ सकाळी दुपारनंतर ऊन तापते, पळीच होत्यात, तर मशीन वीस मिनटं चालू झालेलं नव्हतं. एका मशीनवरती तेराशे मतदान होऊ शकते काय संध्याकाळपर्यंत? माणसं किती वाजता बाहेर पडणार? ऊन कमी असते तोपर्यंत शक्यच नाही. आणि हे जे पॅम्पलेट छापले ते काय कामाचं आहे? ह्याला I D proof परत मागतात. मग गव्हर्नमेंटने हे छापलंय आणि यात फोटोत मी जिवंत असताना मी मेलोय का यात? मी त्याचे ते दाखवलं, त्यांनी म्हटले लायसन्स दाखवा, नाही तर याचं कार्ड घेऊन या. काय गरज आहे काय? मग हे कशासाठी दिले मग? फुकट वायफळ पैसा.